संगमनेर येथील मालपाणी उद्योग समूहाचे संचालक आणि उद्योजक मनीष मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्तानं धांदरफळ शिवारातल्या कारेश्वर टेकडीवर 51,000 वृक्ष लागवड करून संकल्पपूर्ती करण्यात आली आहे. हा संकल्पपूर्ती कार्यक्रम महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी मंचावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, श्रीमती सुवर्णा मालपाणी, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी यांच्यासह शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आणि मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी, संचालक गिरीश मालपाणी, आशिष मालपाणी, रचना मालपाणी, उपविभागीय वनाधिकारी संदीप पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार, रामहरी कातोरे, धांदरफळच्या सरपंच उज्ज्वला देशमाने, स्वदेश सेवाभावी संस्थेचे संस्थापक बाळासाहेब देशमाने आदी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार थोरात म्हणाले की कपारेश्वर, देवगड आणि कनकेश्वर ही ठिकाणं हिरवीगार झाली आहेत, तसे कारेश्वर टेकडी सुद्धा नक्कीच लवकरात लवकर हिरवीगार होईल. आपण झाडे लावणारे आहोत, मात्र काही जण झाडे उपटणारे देखील आहेत. मात्र याकडे लक्ष न देता काम करावं. अनेक रस्त्यांची कामंही मंजूर आहेत, परंतु काही जण मंजूर कामे सुरू करण्यात अडथळे आणत आहेत आणि ते अडथळेही लवकरच कायमस्वरूपी दूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
संपन्न होतो आहे. एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपण झाडं लावणारे माणसं आहे, पण काही झाडं उपटणारे माणसं फिरत असतात. त्यांचं का आपलं झाडं लावायचं, वाढवायचं असा कार्यक्रम चाललेला असतो. चांगलं करायचं हे चांगलं सकारात्मक. काहीला झाडं उपटायला आवडतं, ही अवस्था आहे. आता इथं यांनी बाळासाहेबांनी सांगितलं हा रस्ता झाला पाहिजे, तो झाला पाहिजे, तो रस्ता होणार. कारण पाठपुरावा कसा करावा, माझं पत्र, पण पाठपुरावा कसा करावा हे बाळासाहेबांना माहिती आहे. मंत्रालयाचं सगळ्या चक्रव्यूह त्यांना कळालेलं आहे, भेदलेलं आहे त्यांनी अनेक वेळा. त्यामुळे तो प्रश्न नाही. पण हे सांगितलं की हा रस्त्याचा टेंडर आणि उशीर का का होत चालला, तर एवढे मोठ्या प्रमाणावर रस्ते मंजूर सगळ्या तालुका छोटा नाही. देव याचं जर पाहिलं तर देवकवट्यापासून तर आपण शिंदोडीला तिकडे गेलो मोठ्यापर्यंत 100 किलोमीटरचा तालुका आहे आपला. 170 गावं, 240 वाड्या, संगमनेर शहर, एवढा मोठा व्याप आहे. आपण रस्ते भरपूर मंजूर करून खोडाळपर्यंत चालू कसा होणार नाही याच्याकरता अनेक उद्योग आपल्या तालुक्यात झाले, परंतु सगळे उद्योगाचा निपटारा होतो आहे आणि लवकरच सगळा निपटारा होईल, सगळे व्यवस्थित होईल. हे कोण? हे झाडं उपटणारे माणसं. म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की झाडं लावणारा कोण आणि उपटणारा कोण, आणि उपटणाऱ्याला उपटून टाकणं हे आपलं काम असतं. ही काळजी आपण घेतली तर सगळं चांगलं हिरवगार रान आपलं निश्चितपणे होणार आहे. आपली वसुंधरा सुंदर करण्यामध्ये एक अत्यंत पथदर्शी कार्यक्रम हा आपण एकत्र पद्धतीनं करतो आहोत. सर्वजण सहभाग आहे, मालपाणी परिवाराचा सहभाग आहे, जनतेचा सहभाग आहे, वन खात्याचा सहभाग आहे. याच्यातून असा आपला पथदर्शी प्रकल्प झाला पाहिजे तर जो सगळ्यांना मार्गदर्शक झाला पाहिजे. ते काम आपण निश्चितपणे करूया.
भेट. तर जय हिंद लोक चळवळीचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की पृथ्वीला वाचवण्यासाठी झाडे लावण्याची खूप मोठी चळवळ सुरू झाली आहे. त्या वृक्ष लागवड चळवळीत प्रत्येकानं सहभागी झाला पाहिजे. वृक्षांना वाचवण्यासाठी ड्रिपनं पाणी देणं शक्य नाही, त्यासाठी समतल चर घ्या आणि त्यात साचलेलं पाणी वृक्ष संवर्धनासाठी उपयोग होईल. हरितमित्र मनीष मालपाणी या चळवळीबरोबर आले, त्यामुळे वृक्ष संवर्धनाची चळवळ नक्कीच महाराष्ट्रामध्ये जाईल असंही त्यांनी म्हटलंय. तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी वनविभागाला रोपे बनवण्यास काही अडचण येत असेल तर ती रोपे आम्हाला सांगा, आम्ही बनवून देऊ असं सांगितलं.
आहे. ही पर्यावरणाची चळवळ आहे, पृथ्वीला वाचवण्याची चळवळ आहे, माणसाच्या आणि सर्व सजीवांची वाचवण्याची ही चळवळ आहे आणि त्यामुळे सर्वांनी या चळवळीमध्ये आलं पाहिजे अशा पद्धतीचं एक आहे. काल आम्ही MIDCला गेलो होतो. MIDCचे सर्व उद्योगपतींना गोळा केलं, त्यांना सांगितलं तुम्हाला सुद्धा एक डोंगर घ्यावा लागेल. ते लगेच तयार झाले आणि जागेवरच 3 लाख रुपयाचं त्यांनी तिथे कलेक्शन केलं. त्यामुळे आता आम्ही एक नवीन पॅटर्न असा आहे तो वरपे सरांनी डेव्हलप केला की आता डोंगरावर जाऊन खड्डे खोदून माणसांना हे बरंचसं अवघड झालेलं आहे. परंतु त्या जे काटरपिलर जे मशीन असतं पोकलँड, त्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने कारण CCT, त्याला डीप CCT म्हणतात, कंटिन्युअस कंट्रोल ट्रेंच. कारण त्याच्यामुळे काय होतं की समतल ते जे चर खोदतो आपण त्यात पाणी साठतं. हे फादर बाकर यांचा उल्लेख झाला, त्यांनी ती टेक्नॉलॉजी खऱ्या अर्थाने जास्त इकडे पॉप्युलर केली.
असं की एखादं काम सोपवलं की ते हाता एकदम पटकन पूर्ण करायचं, पायी पायी आल्या त्यामुळं. तर अशा या सुंदर अशा कार्यक्रमासाठी मी मनीष भाऊ तुमचं हे काम असंच पुढे चांगलं राहो. रचनाताई सुद्धा खूप मोठी नर्सरी रोपांची चालवत असते. ती अनेक रोपं आपल्याला चांगल्या क्वालिटीचे रोपं, मला असं वाटतं की जो रोपं आपल्या वन खात्यामध्ये मिळत नाही पाटील साहेब, ती रोपं तुम्हाला जर तयार करणं शक्य नसेल तर अशी रोपं तयार करण्याचं तुम्ही आमच्या इथं डोले साहेब आलेले, त्यांना सांगा, रचनाताईला सांगा, आम्हाला सांगा, आपण ते रोपाचं बी मिळू आणि तशी रोपं आपण निश्चितपणे. रिठा इतकं सुंदर आहे पण रिठ्याची रोपं आपल्याकडे उपलब्ध नसतात, अनेक रोपं आहे. तर अशी तुम्हाला आमच्याकडनं जर काही म्हणजे माहिती देऊ आम्ही आणि तुम्ही रोपं करणार असाल तर ती रोपं निश्चितपणे आम्ही बनवू.
मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी म्हणाले की खानगावच्या कपारेश्वरचा डोंगर जसा मालपाणी उद्योग समूहानं हिरवागार केला तसंच धांदरफळच्या कारेश्वरचा डोंगर नक्कीच हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मनीष एक असं व्यक्तिमत्व आहे की एखादी गोष्ट मनात आणली की ती त्याचा पिच्छा सोडायचा नाही आणि ते करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं.
वरकरणी अतिशय स्पष्टवक्ता असलेला मनीष, जे मनात असेल ते थडकन बोलून देणार. परंतु माझा अनुभव हा आहे की जितक्या सहजतेनं तो ते बोलतो तितक्या सहजतेनं जर त्यात काही गडबड असेल तर ती पण स्वीकारून टाकतो. मदतीला तत्पर म्हणजे आउट ऑफ बॉक्स जाऊन मदत करणं, आपल्या क्षमतांच्या पलीकडे जाऊन मदत करणं, आपल्या मित्रांसाठी कायम उपलब्ध असणं, त्यासाठी रात्रंदिवस न पाहणं, अशा पद्धतीची व्यक्तिमत्व ही विरळी असतात, डाऊन टू अर्थ असतात. या झाडांप्रमाणेच ती देणारी असतात. सर्वांना त्या झाडाखाली येऊन बसावं वाटतं अशी ती व्यक्तिमत्व असतात. आणि तशातला एक आमचा मनीष याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
तर मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी म्हणाले की संगमनेरचे लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री होणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून संगमनेर जिल्हा व्हावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. तर मालपाणी उद्योग समूहाचे संचालक आणि हरित मित्र मनीष मालपाणी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्यात दंडकारण्य अभियान राबवलं आहे. त्यात मालपाणी उद्योग समूहाचा सहभाग असतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त झाडे लावले. धांदरफळ गावातील ग्रामस्थ, सर्व शाळातील मुले तसेच ध्रुवच्या मुलांनी झाडं लावली आहेत. प्रत्येक झाडाला ड्रीपद्वारे पाणी देणं गरजेचं आहे. कारेश्वर टेकडीवरती गाडीनं न येता पायी चालत आले तर नक्कीच आजार बरे झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने या टेकडीवर गाडीवर न येता पायी यावं असं आवाहन केलं. याप्रसंगी उपस्थितांचं स्वागत आणि प्रास्ताविक स्वदेश उद्योग समूहाचे प्रमुख बाळासाहेब देशमाने यांनी केले. सूत्रसंचालन स्वदेश सेवाभावी संस्थेचे सचिव दत्ता कासार यांनी केले, तर आभार सिल्वासा गुजरात येथील उद्योजक भाऊसाहेब डेरे यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.